दिव्यांग व अव्यंग तसेच आंतरजातीय विवाह प्रमाणपत्रांचे वाटप. जिल्हा परिषद पालघर समाज कल्याण विभाग अंतर्गत दिव्यांग व अव्यंग विवाह आणि आंतरजातीय विवाह प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात आले. दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सर्वसाधारण सभेदरम्यान हा कार्यक्रम पार पडला. जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे, उपाध्यक्ष पंकज कोरे, समाज कल्याण समिती सभापती मनीषा निमकर, बांधकाम व आरोग्य समिती सभापती संदेश ढोणे, कृषी व पशुसंवर्धन समिती सभापती संदीप पावडे, महिला व बालकल्याण समिती सभापती रोहिणी शेलार आणि सर्व जिल्हा परिषद सदस्य यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. दिव्यांग व अव्यंग विवाह केलेल्या चार दाम्पत्यांना तर आंतरजातीय विवाह केलेल्या सात दाम्पत्यांना प्रातिनिधिक स्वरूपात हे प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. पैकी दिव्यांग व्यक्तीस रुपये पंचवीस हजार प्रत्येकी प्रमाणे बचत ठेव देण्यात आली तर चोवीस हजार पाचशे रु तितकी रक्कम चेक स्वरूपात देण्यात येते. आंतरजातीय विवाह योजने अंतर्गत लाभार्थ्याला एकूण रक्कम रुपये एकोणपन्नास हजार पाचशे रु इतके अनुदान देण्यात येते. पाचशे रुपये त्यांच्या स्वागत समारंभावर खर्च करण्यात येतात. असे या योजनेचे स्वरूप आहे. यावर्षी समाजकल्याण विभागांतर्गत आंतरजातीय विवाह प्रोत्साहनपर अनुदान या योजनेअंतर्गत एकूण एकशे चौदा लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला. या कार्यक्रमादरम्यान सर्व विभाग प्रमुख अधिकारी तसेच कर्मचारी उपस्थित होते.